नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या हप्त्याचा GR आलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये आता पैसे जमा होणार आहेत, पण कधी जमा होणार आहेत याची तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही आहे. तर सतराशे ब्याण्णव कोटीचा निधी वितरित होणार आहे मित्रांनो. तर पाहू आपण याच्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे या जी आरमध्ये, ती व्हिडिओमध्ये मी मित्रांनो तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय दिले ते. मित्रांनो, हा आहे GR नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा मित्रांनो. तर याच्यामध्ये प्रस्तावना काय दिलेलं आहे, सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाचे भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आलेली होती. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी एक सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यात संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक राज्यस्तरावर स्थापना स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक असे एकूण दोन स्वतंत्र बचत खाती आयुक्त कृषी यांचे नावे बँक ऑफ महाराष्ट्र या राष्ट्रीयकृत बँकेत उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णय अन्वये मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक तीन अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै या लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये सतराशे वीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक प्र विप्र कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक चार या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी बाब शासनाच्या विचाराधीन होती मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे, तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याचा शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर खाली दिलेलं आहे, प्रस्तुत खर्च पुढील लेखा शीर्षकाखालील सन दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा. हा इथं मित्रांनो पीक संवर्धन आहे, लहान सीमांत शेतकऱ्यांची आणि शेतमजुरी योजना, त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, राज्य योजना, कार्यक्रम, अर्थसहाय्य इथं दिलेले आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयात नमूद तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी याची राहील मित्रांनो. त्यानंतर उपरोक्तप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीच्या विनियोगाबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त कृषी शासनास सादर करतील. प्रस्तुत योजनेच्या प्रयोजनार्थ आयुक्ताला स्तरावर आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा एक यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे मित्रांनो. त्यानंतर सहावा आहे, प्रस्तुत शासन निर्णय नियोजन विभाग व विविध विभागांनी त्यांचे अनौपचारिक संदर्भ क्रमांक अनुक्रमे अनुसूची क्रमांक शहात्तर का चौदा एकतीस दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस, अनुसूची क्रमांक एकवीस दोन हजार चोवीस व एक दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीचे अनुसरून निर्मित करण्यात येत आहे मित्रांनो. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्यांचा संगणक सांख्यिक क्रमांक आहे मित्रांनो वीस दोनशे चाळीस बावीस एकशे सोळा अठ्ठावन्न दहा सव्वीस झिरो एक असा आहे. हा आदेश डिजि डिजिटल स्वाक्षरीने स्वाक्षरित करून काढण्यात येत आहे मित्रांनो. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार या नावाने काढलेला आहे मित्रांनो. नीता शिंदे यांच्या आदेशानुसार मित्रांनो हा जी आर काढलेला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जो दुसरा हप्ता लाभार्थ्यांना भेटणार आहे त्याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.